छगन भुजबळ हे मुकादम आहेत, त्यांनी सर्वांना काम ठरवून दिले, त्यानुसार काही लोक बोलत आहेत. आम्ही हाके यांना रो दोष देणार नाही. गाव खेड्यात आमचे बांधव आहेत, आमचे संबंध आहेत. आम्ही धनगर व ओबीसी नेत्याला विरोधक मानत नाही. केवळ छगन भुजबळ हे सर्व घडवून आणत आहेत. मला सर्व समाज सारखा आहे, समाजासाठी काम करतो. पालकमंत्री तुमचा असल्यामुळे मराठा समाजावर अन्याय करता का? भुजबळ यांनी सांगितले होते रॅली घेऊन जा व तुम्हीच गाड्या फोडा, परंतु यातून माझ्या मराठा बांधवांना त्रास होत आहे. फडणवीस यांना सांगतो, माझ्या मराठ्यांना त्रास देऊ नका, आमचा संयम ढळू देऊ नका. अंबडमध्ये मुद्दाम आंदोलन सुरू केले, त्यांना वाद घडवून आणायचे आहेत. उपोषणसुद्धा वडीगोंद्रीमध्ये सुरू करायला करायला लावले. छगन भुजबळ यांनी मातेरीमध्ये दगडफेक घडवून आणायला सांगितले, त्यांनीच त्यांच्या गाड्या फोडल्या. इथून पुढे माझ्या मराठा बांधवांनी त्रास होऊ नये काळजी फडणवीस यांनी घ्यावी. नेत्याची उणीव तर भासणारच आहे. त्यांनी आरक्षणासाठी काम केले, आता सरकार आरक्षणावर काम करत आहे. मला शंभूराजे देसाई यांचा फोन होता, परंतु आमच्या व्याख्येप्रमाणे सगळेप्रमाणे आरक्षण मिळायला हवे, अन्यथा ते मला मान्य होणार नाही. स्वर्गीय मेटे यांचे स्वप्न असलेले शिवस्मारक पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. केवळ महापुरुषांच्या नावाने राजकारण करत आहेत, परंतु मी हे स्मारक पूर्ण व्हावे यासाठी प्रयत्न करणार.
तुम्ही जे काय नाव घेताय, मी आम्ही आमच्या समाजानं त्यांना कधी विरोधक मानलेलं नाही, मानणारसुद्धा नाही. करता करविता तिथं नाशिकला बसला येवल्यात, तो हे घडून आणतोय. मराठा समाजाविषयी त्याच्या पोटात जी जळजळ आहे ती उभ्या महाराष्ट्रानं बघितलेली सगळे प्रकरणं तो घडून आणतोय. राहिला सरकारचा विषय तर सरकार काल परवा फोन आले होते सरकारकडून, शंभूराजे देसाई साहेबांचाही होता, आम्ही काम करतोय, त्यामुळे ते काम करतायत दिसतंय. परंतु सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र ही आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे, याच्यावर आम्ही पहिल्यापासून ठाम आहेत. त्यावेळेसही त्यांनी सांगितलं होतं की आम्ही अबकडं करू, आमची व्याख्या ठेवू, तुमचीही ठेवू, करू, पण ती आमची व्याख्या त्यावेळेसही आम्ही आग्रह धरला होता की हे मला मान्य नाही. तिथंसुद्धा त्यावेळेस सी एम साहेबांनी सांगितलं होतं आणि हे सगळे तिथं उपस्थित असणारे सगळ्यांनी सांगितलं होतं की घेतो आहे आम्ही, ती व्याख्या असल्याशिवाय नाही. आणि हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सुद्धा तेराच्या आतच पाहिजे आम्हाला, कारण हे झालं तरी पश्चिम महाराष्ट्र पूर्ण येतो आहे, मुंबईचा त्यावेळेचा बॉम्बे असणारा प्रांत गव्हर्नमेंटचा तोही येतो आहे आणि हैदराबादचं गॅजेट मराठवाडा येतो आहे. म्हणजे आमच्या मागण्यावरती आम्ही ठाम आहेत. जर त्यांनी आमच्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयरीची अंमलबजावणी नाही केली तर ती अंमलबजावणी मान्य नाही. आणि त्र्याऐंशी क्रमांकाला सदुसष्टपासून मराठा आहे, त्या त्यानुसारच त्याचाच आधार घेऊन सुशीलकुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं दोन हजार चारचा जी आर काढला होता. त्या जी आरची सुद्धा दुरुस्ती करून त्याच्या सुलभता आणून तीही आम्हाला पाहिजे. हे आजचं नाही, दहा महिन्याची मागणी, मागण्या बदललेले नाही.
दादा, मातोरीमध्ये दगडफेकीचा प्रकार घडला, त्यानंतर काल बीडमध्ये परळीमध्ये गोळीबाराचा देखील प्रकार घडला.
अ, बीड जिल्ह्यामध्ये कुठेतरी कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलीस प्रशासन आणि इथलचे जे सत्ताधारी आहेत ते कमी पडत आहेत का? का तर असे अ, गंभीर प्रकार घडतायत मात्र कुठंच काही केलं जात नाही.
नाही, पोलीस माझ्या मतानं तरी नाही कमी पडत. त्याचं कारण तसं आहे की छगन भुजबळवरून दबाव आणतोय पोलिसांवरती. असंच करा, कोणी गोळीबार केला तरी धरायचा नाही, कोणी त्यांच्याच जरी गाड्या फोडल्या तरी त्या मराठ्यांवरतीच घाल, मराठेच गुंतले पाहिजेत, हे हे काम तो करतोय. याला सगळ्यात महत्त्वाचं देवेंद्र फडणवीस साहेबांना लक्ष घातलं पाहिजे. ओबीसीचं मत, मराठ्यांचं मत या मतामताच्या राड्यात राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे आणि शक्यतो मी ते नाही होऊ देत. आमच्या समोरासमोर त्याने आंदोलन आणून बसवलं तरी आम्ही जातीय तेढ तिथं नाही निर्माण होऊ दिला. त्यांनी गाव शोधलं आमचं, रॅली कुठं, तुम्ही आले, रॅली आली चार वाजता पाठ, तुम्ही आठ वाजता तिकडं का आले, म्हणजे हे नियोजित होतं ठरून तिथं येणं. हे छगन भुजबळनं सांगितलं तुम्ही तिथं जाऊन गाड्या फोडा, सत्ता माझ्या हातात, हे देवेंद्र फडणवीस मला भेटतोय. तशी कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात. हे नसन पत्रकार बांधवाला माहिती तर सांगतो, कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात की तो म्हणतो मी ओबीसीचे नेते सगळे एक केलेत, देवेंद्र फडणवीस माझा मताच्या जोरावर दबाव आहे, त्याला दाबून टाकलं आहे मी, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी. काहींनी तिथं येऊन भाषणं ठोकलेत, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, जे पालकमंत्री आहेत स्वतः, आम्ही तुमच्या पाठीशी भ्यायचं कारण नाही. मग आता हे त्याचा परिणाम आहे. मग तसं त्यांनी सांगितलं असेल, का शक्यता असू नाही, छगन भुजबळनं सांगितलं असेल की तुम्ही आधीच गाड्या घेऊन जा, तिकडं राडा काढा, तुमच्या गाड्या तुम्हीच फोडा, मराठ्यांचे लोक आम्ही गुंतवतो. फडणवीस साहेबांना मी आज मेटे साहेबाच्या पवित्र स्थानावरून सांगतो की तुम्ही बारकाईनं लक्ष घाला, गाफील राहू नका. मताच्या नादात, ओबीसी एक करण्याच्या नादात राज्याची कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडून दंगली घडवणारे छगन भुजबळ आणि माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास नाही झाला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा, कारण आमचा संयम अनारड्याला येऊ देऊ नका.
गुन्हे दाखल झालेत मातोरीमध्ये दादा, जे गुन्हे दाखल झालेत ते बहुतांश सामान्य लोकांवरती गुन्हे आहेत.
मातोरीमध्ये गुन्हे.
मातोरीमध्ये जवळपास
सोहळ्याचा विषय होता, त्या शिवस्मारकासाठी तुम्ही काही पाठपुरावा करणार आहात का? आज जयंती आहे साहेबांची.
नक्की आजच सांगतो, मेटे साहेबांचं स्वप्न, राज्याचं स्वप्न, देशाचं स्वप्न आहे ते की शिवस्मारक व्हावं, पण ते फक्त उद्घाटन करून मतं घेतात, नाही करणार. शेवटी महापुरुष त्यांना सगळेच फक्त निवडणुकीच्या मतापुरते लागतात, ते करणार नाहीत. किती आपण मागणी केली तरी करणार नाहीत. ते गोरगरिबाला फसवण्यासाठीचा त्यांचा प्रोग्राम असतो, आशीर्वाद द्या असं असतं त्यांचं. छगन भुजबळ सांगन तसं त्यांनी वाटून दिलेत काम, तू हे बोल मी ते बोलतो, असं म्हणजे काय आपल्यात वाटणे असतात. घरी शेतात उद्या जायचं ना कामाला, एक जण म्हणतो जनावराकडे जाय, एक जण म्हणतो तू आऊत आण, एक जण म्हणतो फवारा आण, असं काम असतं. एक जण नुसत्या काडी लावायला राहाय, तसं हे त्यांनी नुसत्या काड्या लावायला ठेवलीत काही काही त्यांनी असे केले. त्याच्यामुळं आम्ही त्यांना दोषच देणार नाही. हे सगळा करिता मुकादम ते आमचं मुकादमावर देणार. हां, ते त्याचा म्हणजे धंदाच तसला आहे त्याचा तो कार्यक्रम. त्यामुळे यांना दोषी धरून हे आपले भांडव भाऊ बांधव आहेत आपले गावखेड्यातले, आमचे काय संबंध आहेत आम्हाला आधी माहीत असते ना, आम्ही शिवभाऊ आहेत तिथं. त्याच्यामुळं आम्हाला एकमेकात रोज राहायचं. हे किती बोलले तरी धनगर बांधवांच्या आणि ओबीसी बांधवाच्या एकाही नेत्याला विरोधक मानलेलं आम्ही नाही. कितीही टीका करू द्या, आजपर्यंत ना आम्ही त्या पडळकर भाऊच्या किंवा ते शेंडगे भाऊच्या किंवा ते आपले तायवाडे भाऊ त्यांना कोणालाही उत्तर आत्तापर्यंत आम्ही दिलेलं नाही, कारण विरोधकच मानलं नाही, करतो त्यो.
आणि तो गोरगरीब ओबीसीचा मराठ्यांचं शंभर टक्के वाटोळं करत आम्हाला केशी भोगावं लागतील, तो मजात तिथं राहील.
पन्नास जणांवरती अशा जवळपास एक सत्तर ते ऐंशी लोकांवरती गुन्हे दाखल झालेत आणि विशेष तुमच्या घरातील देखील अनेक काही लोक आहेत.
नाही, घरदार नाही बोलू शकत मी, कारण मला सगळा समाज सारखा आहे. ना घर ना भावकी ना काही, सगळा समाज सारखा आहे. माझं गाव असो किंवा माझा जिल्हा असो किंवा माझं राज्य असो, सगळा समाज आम्ही समाजासाठी काम करतो आहे. समाजावरती अन्याय नाही झाला पाहिजे. त्यातलं एक उदाहरण देतो तुम्हाला, दडपण कसं असू शकतं. छगन भुजबळनी काय दडपण केलं एका मुलानं दोन महिन्यापूर्वी बहुतेक मला रात्री माहिती मिळाली तांदळाचा की त्यांनी दोन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ त्याला आज पकडलं.
हां, ओके.
त्यावेळेस का नाही पकडलं? त्यावेळेस का नाही पकडलं? तुम्हाला त्यांच्या नाही का दिसत पकडायला? मग पालकमंत्री तुमचा आहे म्हणून का हे अन्याय मराठ्यावर? बीड जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आहे म्हणून मराठ्यावर गोरगरिबावर अन्याय. तिथं यायची काय गरज होती? रॅली असेल तर ठीक आहे, तुम्हाला लोकशाही आहे, रॅली काढली पाहिजे, आलं पाहिजे, ह्या मताशी आम्ही सहमत आहेत, अजिबात विरोध नाही. पण तुम्हाला आधी पहाटे चारला तिथून गेलेत अशी मला आज आजची माहिती, ते पहाटे चारला गेलेत नाही ते तिथून. मग तुम्ही आठला का आले होते? याचा अर्थ आहे तुम्ही नियोजित आले होते. तुम्हाला वरून छगन भुजबळनं सांगितलं होतं गाड्या घेऊन जा, फोडा. मी बरोबर ते लोक गुतवतो. मी पुन्हा एकदा सांगतो फडणवीस साहेबांना, माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका, त्याचं ऐकून आमचा संयम ढळू देऊ नका.
मातोरीतली दगडफेक कोणी केली आणि कोणी घडवून आणली नेमकं?
अहो का शक्यता असू नये, का असू नये? जर आमचं शांततेतलं आंदोलन आंतरवाली सुरू आहे, एल्गार सभा अंबडमधून सुरू झाली, काय गरज नव्हती. म्हणजे हटकून केल्यासारखं आपण नाही म्हणत का, एखादा जर म्हणला माझं पेरलेलं पीक आहे त्याच्यातून जाऊ नको, तुम्ही जनावर घेऊन मुद्दाम जाणार, म्हणजे याला हटकून म्हणते, तुम्हाला भांडणं घालायचे, तरी आम्ही काय बोललो नाही. तुम्ही का शक्यता असू नये, तेव्हा का करत नाही? आता उपोषण तिथंच बसवलं, सगळे राज्यातले सगळ्या पक्षातले ओबीसी नेते तिथं एकत्र गेले, त्याने करू नये या मताचे आम्ही नाहीत. पण तुम्ही तसं का महाराष्ट्रात गावच नाहीत का? का धनगर बांधवाचं आमचं काही झालं आहे का? काहीच नाही. का तुम्ही अंगावर घालताय विनाकारण? छगन भुजबळला काय अंगावर घालायचे आमच्या? काय कारण आम्ही अंगावर येत नाही, धनगर बांधव येत नाही आणि मराठा एकमेकाच्या अंगावर येते, त्याचं स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही. परंतु ही डाव आहे त्याचा, त्यांनीच सांगितलं आहे, त्यामुळं तिथं त्यांनीच त्यांच्या गाड्या फोडल्या, त्यांनीच कुटाने करून घेतले. ही शंभर टक्के शक्यता आहे आणि आमची गोरगरीब गुंतवले. इथून पुढं आमच्या मराठ्यावर त्रास होऊ नये, अन्याय होऊ नये, ही फडणवीस साहेबांनी काळजी घ्यावी.
दादा
आमचा संयम समाजाचा राज्यातला ढळू देऊ नका.
मात्र हाकेंक
दादा दादा अं, छगन भुजबळांनी नाशिकमधून आंदोलन क- ची सुरुवात करावं असं म्हणायचं आहे तुम्हाला या निमित्तानं?
कुठून करावं, त्यांना विरोधक मानलंच नाही, त्यांचा प्रश्नाला मी उत्तर दिलं नाही, इथून मागही बी नाही. आत्ताच म्हणून नाही, दहा महिन्यात किती वेळेस प्रश्न विचारलेत ना, दहा महिन्यातही मी धनगर बांधवांच्या ओबीसी नेत्याला कोणालाच विरोधक मानला नाही. हे सगळ्या गोरगरीब ओबीसीचा गोरगरीब मराठ्यांचं वाटोळं करायचं केंद्र फक्त ते.
Loknayak news.